पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या 5 देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज घाना इथं रवाना. ब्राझीलच्या रिओ दी जेनेरिओ इथं होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेतही होणार सहभागी. भारताचे घानाबरोबरचे ऐतिहासिक संबंध अधिक दृढ करण्यासह विविध क्षेत्रातल्या सहकार्यासाठी ही भेट उपयुक्त ठरेल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांची वॉशिंग्टन DC इथं अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ आणि संरक्षण सचिव पीट हेगसेथ तसंच ऑस्ट्रेलियाच्या परराष्ट्रमंत्री पेनी वोंग यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा. संसदेनं मंजूर केलेल्या कायद्याचा आणि संविधानाचाही अनादर करणाऱ्या नेत्यांना जनता हद्दपार करते, वक्फ संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांची मुंबईत टीका. कोविड महामारीनंतरच्या काळात वयोवृद्ध व्यक्तींचे झालेले अचानक मृत्यू आणि कोविड प्रतिबंधक लसींचा संबंध नसल्याचं ICMR आणि एम्सच्या अभ्यासात स्पष्ट. राज्यात पोलीस विभागासह अन्य सर्व विभागांमध्ये मिशन मोडवर अनुकंपा भरती केली जाईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. पोलिसांसाठी घरं बांधण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू. पोलिसांनी सोसायटी करून घरं बांधण्यासाठी जागेची मागणी करणारा प्रस्ताव दिल्यास तो प्रस्ताव मंजूर केला जाईल, मुख्यमंत्री. पवित्र अमरनाथ यात्रेला आज मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी हिरवा झेंडा दाखवून यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला केलं रवाना. भारत इंग्लंड यांच्यात अँडरसन तेंडुलकर चषकाचा दुसरा कसोटी सामना आजपासून बर्मिंगहॅम इथं सुरू होणार. सामना जिंकत बरोबरी साधण्याचा भारताचा राहील प्रयत्न. महिला क्रिकेटमध्ये दुसऱ्या T20 सामन्यात भारतीय संघाचा इंग्लंडवर 24 धावांनी विजय. 5 सामन्यांच्या मालिकेत भारताची 2-0 अशी आघाडी. आणि विम्बल्डनच्या महिला एकेरीत फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेची विजेती खेळाडू आणि जागतिक क्रमवारीत दुसऱ्या स्थानी असलेल्या अमेरिकेच्या कोका गॉफला पहिल्याच फेरीत पराभवाचा धक्का.